मागच्या कन्याकुमारीच्या व्हिडिओमध्ये सांगितल्यानुसार मी आलेलो आहे परत एका विशेष जागी, जे आहे केरळमधल्या कोल्लम जिल्ह्यातील Jatayu earth centre. Jatayu हे रामायणातलं एक कॅरेक्टर आहे, त्याबद्दल पुढे सांगतोच, पण त्याआधी तिकीट काढून घेऊया. इथे जायला 826 पायऱ्यांची चढाई करावी लागते. तशी जायला केबल कार पण असते, पण आज नेमकी ती अंडर मेंटेनन्स असल्याने पायऱ्या चढूनच जावं लागणार आहे. आणि हे सगळं शूट केल्यानंतर मला रिअलाईज झालं की या गॉगलमध्ये मी खूप छपरी दिसत आहे, पण असो, कोणत्याही टेकडीवर जाण्यासाठी एवढी स्टँडर्ड एंट्रन्स तुम्ही कुठेच बघितली नसणार. बघा, वा, बघा, वाटतंय आपण कोणत्या टेकडीवर चाललेलो आहे. हे बघा.
सुरुवातीला 826 पायऱ्या म्हटल्यानंतर मी जरा घाबरलो होतो, पण जर पायऱ्या अशा प्रकारच्या असतील तर मस्तच आहे. मध्ये मध्ये अशी पाणी पिण्याची पण व्यवस्था केली आहे. अरे बापरे, 826 नाही 895 आहे पायऱ्या आणि अजून 648 बाकी आहे. इथपर्यंत आलो, यू आर हेल्दी म्हणताय. चला, बाकी अर्थ सेंटरवर जाण्याचा रस्ता मोठा एक्झॉटिक आहे बरं. बघा आता ही एक गुफा पण लागली.
ते काय करत आहे पोरगी? थांब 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 थांब, मला जाऊ दे पहिले. Excuse me, excuse me, excuse me.
पूर्ण ओलं झालंय.
मीटर लिहिला.
695 मीटर आहे, 486 पायऱ्या आहे.
हां, Okay okay okay, yes. हां, मी जरा मगाशी चुकीचं सांगितलं. 695 मीटर आणि 486 पायऱ्या आता उरलेल्या आहे. चलो. हाय, ह्या पायऱ्या चढताना मला आमच्या रामटेकची आठवण येत आहे. रामटेकच्या रामगडावर जाताना पण अशाच काही पायऱ्या आहे आणि जेव्हा आम्ही लहान होतो तेव्हा आम्ही तिथे ऑलमोस्ट रोज जायचो. हा हा, अरे बापरे, आता अर्ध्यातच आलो आहे आणि चांगलीच वाट लागली आहे. सुरुवातीला जेवढा चांगला वाटत होता रस्ता तेवढा समोर कठीण होत जातो. असं वाटत आहे जटायूने यावं आणि आपल्या चोचीमध्ये किंवा आपल्या पंजांमध्ये घेऊन आम्हाला वर घेऊन जावं. हा, कुठे आहे अजून? दिसला रे बुवा, जटायूचा पंजा दिसत आहे एक. म्हणजे आलो आपण जवळजवळ. बाकीचं पाहू ना आता, पंजा दिसला म्हणजे आलो जवळ आपण.
पंजा पाहिला कंबर चालली गेली.
<laughs> चला आता डायरेक्ट तुम्हाला जटायू जवळ येऊन जातो मी. अरे हो रे बाबा, हेल्दीच आहो मी. पायऱ्या संपू आता. आला का जट?
इथं आहे काहीतरी.
ह्या त्या केबल कारमुळे थोडा घोळ झाला. ही अंडर मेंटेनन्स असल्यामुळे आपल्याला आज ही वापरता आली नाही. हा जो आहे हा शेवटचा चढाव आला. हा अरे बाबा जटायू, काहून एवढ्या दूर येऊन पडला मग तू? हा.
तर मित्रांनो, जटायू हा पक्षी जो आहे तो व्हल्चर म्हणजेच पक्ष्यांच्या गिधाड या जातीतून येतो. पण शिल्प खूप मस्त बनवलेलं आहे. म्हणजे जटायूच्या बोटांची ही स्टाईल बघा, आपण कॅरम खेळताना स्ट्रायकरला मारण्यासाठी जसं बोट करतो अगदी तशी वाटत आहे नाही.
रामायणात तुम्ही बघितलं असेल की सीता हरणाच्या वेळेस याच जटायू पक्षाने रावणासोबत लढाई करून सीतेला वाचवण्याचा प्रयत्न केला होता. पण आकाशात झालेल्या त्या लढाईमध्ये रावणाने जटायूला हरवलं आणि याच जागेवर जटायू पडला. त्यामुळेच हे एवढं मोठं शिल्प उभारण्यात आलेलं आहे, Jatayu Earth Center. पण शिल्पकलेचा अतिउत्तम नमुना आहे हे Jatayu Earth Center. आपल्याकडे डोंगर पोखरून उंदीर काढला असे म्हणतात, पण लिटरली इथे डोंगर पोखरून असा हा विशालकाय पक्षी जटायू कोरलेला आहे. सध्या तरी Jatayu Earth Center हे फक्त बाहेरूनच बघण्यासारखं बनलेलं आहे. इथे 6D theatre जे आहे ते वर्क इन प्रोग्रेस म्हणत आहे. याचा अर्थ इथे येण्यासाठी आणखी पुन्हा स्कोप आहे. तर पुढे हे बनल्यानंतर इथे भेट नक्की द्या.
आणि मित्रांनो, ही एक फॅक्ट तर तुम्हाला सांगावीच लागेल की हे जगातलं सगळ्यात मोठं पक्षी शिल्प आहे. 2018मध्ये हे पर्यटकांसाठी खुलं झालं आणि मला वाटते आणखी 2-3 वर्षांनी हे भारतातलं मोठं असं प्रेक्षणीय स्थळ बनेल. बाकी हे व्हिडिओज तुम्हाला कसे वाटत आहेत ते कमेंटमध्ये नक्की सांगा, काय सुधारणा करावी लागेल वगैरे. परत भेटूया एखाद्या चांगल्या ठिकाणी.